आंबेगाव तालुक्याच्या आदिवासी डोंगरी भागात चालू असलेल्या मुसळधार पावसामुळे आसाने मेनुंबरवाडी रस्त्यावरती दरड कोसळल्यामुळे वाहतूक ठप्प झाली आहे. आंबडे येथे एका घराचे नुकसान झाले असून अन्नधान्याचे मोठे नुकसान या ठिकाणी झालेले आहे. त्याचबरोबर बेंढारवाडी येथे दरड कोसळून रस्त्यावरती आल्यामुळे वाहतूक ठप्प झालेली आहे. नवीन नवीन माळी गावठाण येथील संरक्षण भिंत कोसळली आहे. त्याचबरोबर कुशिरे येथील रस्ता खचल्यामुळे त्या ठिकाणी वाहतूक बंद पडण्याची शक्यता निर्माण झाली आहे. अतिसंवेदनशील गावांच्या ठिकाणी कुठल्याही प्रकारची हानी होणार नाही याबाबत प्रशासनाने लक्ष घालून संबंधित यंत्रणेला सतर्क राहण्याची सूचना सहकार मंत्री दिलीप वळसे पाटील यांनी प्रशासनाला दिली आहे. तसेच ज्या ज्या ठिकाणी काही दुरुस्ती करावयाची असेल ती संबंधित यंत्रणेने करण्याचे आदेश त्यांनी दिल्याचे आंबेगाव तालुका पंचायत समितीचे माजी सभापती संजय गवारे यांनी सांगितले.
खाली ते माणसाचे पण दिसत आता कॉर्नर दिसत खाली. इकडे येऊ दे, पाणी दिसला पाहिजे. पाणी बी नाही पार दिसू दे सगळं.